मम्मी, आज काय करतेस? आज काय स्पेशल?
हे बघ काय आणले तुझ्यासाठी. आज मी आणलेली आहे सुरमई आणि आज मार्केटला मला वाम मासा भेटलेला आहे, तो सुद्धा थोडासा आणलेला आहे. आणि अजून एक खास गोष्ट मी तुझ्यासाठी करणार आहे. थांब, हे बघ, हे काय आहे?
चिकन.
बोनलेस चिकन आहे. तर आपण आज मस्त असे कबाब बनवणार आहोत, तर बनवूया चल. सर्वात पहिले मी मच्छी फ्राय करून घेतलेली आहे. मस्त टेस्टी सुरमई फ्राय आपण आधी केलेला आहे आणि वामचं जे आहे ना ते मी संध्याकाळसाठी ठेवलेलं आहे मसाला वगैरे लावून. आणि ह्याच्यापासून मी डोकं जे आहे, शेपटी जे आहे त्याचा रस्सा बनवलेला आहे. सो सुरमईचा रस्सासुद्धा आपला झाला आहे रेडी. आणि आता आपण तयारी करतोय कबाबसाठी. सो कबाब टेस्टी आणि मस्त व्हावेत आणि मिश्रण जे आपण बनवणार आहोत कबाबसाठी त्याला अजिबात पाणी सुटू नये, त्याला आपण व्यवस्थित बॉल्स तयार करता यावेत म्हणून आपण कांदा वापरणार तर आहोत पण कांद्यातलं पाणी काढून टाकणार आहोत. सो पाणी काढण्यासाठी आपल्याला थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि साईडला रेस्ट करायला ठेवायचं जेणेकरून त्याला पाणी सुटेल. हे चिकन घेतलेलं आहे मी. हे चिकन आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जे आपण कबाबमध्ये वापरणार. आज आपण बनवतोय चिकन कबाब. तर याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेत आणि हे सगळे बोनलेस पीस आहेत, याला पण आपण साईडला ठेवूया. आता आपल्याला घ्यायचं आहे एक जार, याच्यामध्ये मिक्सरमध्येच करते मी, तर व्यवस्थित बारीक होतं अगदी पद्धतशीर. आणि ह्याच्यामध्ये आपण सगळे एकदम चिकनचे पीस टाकून बारीक होणार नाहीत म्हणून मी अर्ध अर्ध क्वांटिटी करते. आता ह्याच्यामध्ये जाणार आहे आपले आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकते, ही 1 चमचा टाकलेली आहे. आणि सेम प्रोसेस आपण दुसऱ्या ह्याला फॉलो करणार आहोत. हळद टाकलाय, मिरची पावडर टाकलेली आहे आपण, धणा जिरा पावडर टाकलेली आहे ह्याच्यामध्ये 1-1 चमचा, आमचूर पावडर ह्याच्यामध्ये 0.75 चमचा टाकलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये टाकले आहे थोडंसं मी चिकन मसाला जो एव्हरेस्टचा मिळतो. आता हे जे कांदा आहे ना ह्याला बघा पाणी सुटलेलं आहे, याला जर आपण असंच टाकलं तर ते जे आपण बॅटर बनवतो आहेत कबाबसाठी ते थोडंसं सैल होण्याची भीती असते, त्यामुळे ह्यातलं पाणी पूर्णपणे निपळून टाकायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. कांदा ऑप्शनल आहे, नाही ॲड करत तरी पण चालू शकतं. तर ह्याच्यामध्ये मी पूर्ण पाणी काढून टाकते. बघा किती पाणी सुटलेलं आहे. जर एवढं आपण असं जास्त टाकलं असतं तर बॅटर जे आहे ना आपलं ते थोडंसं सैलसर झालं असतं, त्याचं व्यवस्थित कबाब नसते बनले. आणि याच्यामध्ये टाकले चवीपुरतं मीठ, याच्यामध्ये जाणारे भरपूर अशी कोथिंबीर आणि मग आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. बारीक बघा ह्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाहीये, अगदी सहजरित्या ते बारीक होतं. चिकनसुद्धा घेताना जेव्हा आपण धुवून घेतो तेव्हा त्यातलं जास्तीत जास्त पाणी आपल्याला काढून टाकायचे, दाबून घ्यायचे ते, म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचा अंश कमी राहील. आणि हे अशा प्रकारे एक थिक मिश्रण आपल्याला कबाबसाठी तयार करायचे. बाकीचे जे चिकन होते त्याच्यामध्ये सुद्धा मी मसाले वगैरे टाकलेले आहेत आणि हे तयार केलेलं आहे. तर आता हे आपलं मिश्रण झालेलं आहे रेडी, अगदी ठीक आहे, व्यवस्थित आहे. याच्यामध्ये जर थोडंसं सैलसरपणा आपल्याला वाटला तर आपण इथे ब्रेड क्रमचा वापर करू शकतो, पण मला इथे कशाचीच गरज वाटत नाहीये, कारण ब्रेड क्रम हे बघा इझिली आपले जे बॉल्स आहेत ना कबाबचे हे बनतायत आपले, त्यामुळे याच्यामध्ये मी ब्रेड क्रम अजिबात टाकत नाही. पण तुम्हाला जर प्रॉब्लेम होत असेल, सैलसर वगैरे झालं तर मग तुम्ही इथे ब्रेड क्रमचा वापर करू शकता. तर हे अशा प्रकारे आपण टिक्की बनवणार आहोत आणि मग शिजवणार आहोत. तर हे असं व्यवस्थित राऊंड शेप किंवा वेगवेगळ्या शेपमध्ये आपण यांना बनवू शकतो. आता याला थोडंसं कोट करण्यासाठी मी मैदा घेतलेला आहे 2 चमचे, थोडंसं मीठ टाकूया त्याच्यामध्ये आणि पाणी टाकायचे. याला आपल्याला एक स्लरी पातळ बनवून घ्यायची आहे, पण बनवताना एकदम पाणी ओतू नका, कारण मग गुठळी राहते. आणि अशी स्लरी आपल्याला बनवून घ्यायची आणि मग ह्याच्यामध्ये आपण जे कबाब बनवलेले आहेत ना ते आपण ह्याच्यामध्ये डीप करणार आहोत. हे पातळ अशी स्लरी करून घेतलेली आहे. रेसिपी अगदी सोपी आणि पटकन होणारी आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. याला मी वरतून कोट करणार आहे ब्रेड क्रमने, एक कुरकुरीतपणा छान यावा म्हणून. आणि हे आपण घेतलेलं आहे बॅटर, याला मी थोडंसं याच्यामध्ये चीजचा वापर करणार आहे. अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही चीज नाही वापरलं तरी चालेल. माझ्याकडे अमूलचं चीज होतं ज्याचे क्यूब्स करून मी ह्याच्यामध्ये वापरतीये. तुम्ही इथे मॉन्झरेला चीज वापरू शकता किंवा नाही वापरलं तरी उत्तम. आणि मग हे अशा प्रकारे आपण सील करून घ्यायचे आणि मग आपण मैदाचे जे बॅटर बनवलेलं आहे त्याच्यामध्ये डीप करायचं आणि मग नंतर तिथून उचलून आपल्याला टाकायचे ब्रेड क्रममध्ये आणि वरतीन कोटिंग करायचे आपल्याला ब्रेड क्रमचं. अगदी सोपी आहे रेसिपी. आणि हे सगळं आपण जे आहे बॉल्स बनवलेले आहेत, कबाब जे बनवणार आहोत ते कोट वगैरे करून आपण फ्रीझरमध्ये ठेवू शकतो आणि जेव्हा पाहुणे येणार आहेत किंवा आपल्याला जेव्हा खायचं आहे तेव्हा आपण गरम गरम हे तेलामध्ये टाकू शकतो. तर हे अशा प्रकारे कोट करून घेते मी आणि सोपी आहे, पटकन होणारी आहे, खूप काही झंझट नाही आणि सुंदर असे कबाब आपले रेडी होतात. सो हे अशा प्रकारे मी बाकीचे करून घेते. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि करून बघा ही नक्की रेसिपी खूप छान होते चिकन कबाब. तर हे बाकीचे पण मी अशा प्रकारे करून घेते. तुम्हाला विश्वास नाही बसणार की रेसिपी तर सोपी तर आहेच, पण टेस्टीसुद्धा तेवढीच लागते. आणि माझ्या घरात तर मुलांना एवढी आवडली की एका मिनिटात फस्त. सो आपले सगळे आपण कबाब अशा पद्धतीने तयार करून घेऊया आणि मग आपल्याला हे कबाब एकतर डीप फ्राय करू शकतो आपण किंवा मग याला आपण शॅलो फ्राय केलं तरीसुद्धा चालणार आहे. पण याच्यामध्ये मी चीज अमूलचं टाकल्यामुळे मी याला डीप फ्राय करते. हे बघा, हे अशा प्रकारे आपण बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि मग नंतर आपल्याला वाटेल जेव्हा पाहुणे आलेत किंवा आपल्याला खायचे त्यावेळेस आपण करू शकतो. पण जर ब्रेड क्रमचा अवेलेबल नसेल किंवा वापर आपल्याला करायचा नसेल तर अशा प्रकारे ब्रेड आपण जे घरात असतात आपल्या त्याला पाण्यामध्ये थोडंसं भिजवून नरम करायचं आणि मग जे बॅटर आपलं कबाबचं आहे ते त्याच्यामध्ये फिल करायचं आणि अशा प्रकारे राऊंड करून घ्यायचा तरीसुद्धा चालणार आहे, कारण काही वेळेला ब्रेड क्रम्स मिळत नाहीत किंवा काय, पण मी जे ब्रेड क्रम्स वापरलेले आहेत ना ते मी घरीच तयार केलेले आहेत. थोडंसं ब्रेडला गरम करून आपण तव्यावरती घेतलेलं आहे आणि मग त्याला मिक्सरमधून बारीक करून काढलेलं आहे. त्यामुळे तसंही करू शकता किंवा मग असे आपण ब्रेडला पकोडा टाईप त्याला बाइंड करून त्याच्या ब्रेडच्या स्लाइसमध्ये भरू शकतो. तर छान सुंदर असे टेस्टी ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला मात्र हे तळायचे आहेत आणि मी पटापट पटापट तळून मस्त खूप टेस्टी असे आपले कबाब रेडी झालेले आहेत. तर चिकन कबाब चला सर्व करूया.